अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहताय शेतकरी वार्ता न्यूज MH 20. तरुण शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. कन्नड पिशोर व परिसरात अतिवृष्टीने कहर केला. सतत पाऊस पडत जमीनदोस्त होऊन पिकांना कोंब फुटले. हाती आलेला घास अतिवृष्टीने हिरावून घेतला. या विवंचनेतून पिशोर शफेपूर येथील शेतकरी कृष्णा रावजी दवंगे वय 44 यांनी शुक्रवारी गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याने मका कपाशी पिके माळ रानावरील वडिलोपार्जित 2.5 एकर शेतात शेतकरी दवंगे यांनी उधारी उसनवार पैसे घेऊन मका पीक पेरले. मका पीकही चांगले बहरले, परंतु अतिवृष्टीने शेतातील मका पिकाचे मोठे नुकसान झाले. घेतलेले कर्ज कसे फेडणार या चिंतेतून शेतकरी कृष्णा दवंगे 2-4 दिवसापासून बेचैन राहत व बोलत की उसनवारी वर कर्ज घेतलेले पैसे कसे फेडायचे अशी चर्चा करत होते. कृष्णा दवंगे हा शुक्रवारी सकाळी 11:30च्या दरम्यान शेतात शेतकाम करण्यासाठी गेला. शेतात जाऊन शेतातील मका पिकाला चोहीकडे चक्कर मारली. पिकाची अवस्था बघून या तरुण शेतकऱ्याची मानसिकता बिघडली. गट क्रमांक 156 मधील आंब्याच्या झाडाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. पिशोर पोलिसांना कळविले. बीट जमादार वसंत पाटील, विजय भोटकर यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. याच्यावर स्थानिक स्मशानभूमी शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, 4 भाऊ, पत्नी, 2 मुले असा परिवार आहे.
कृष्णा गणेश दौंगे, कृष्णा रावजी दौंगे आज सकाळी 10-10:30 दरम्यान शेतामध्ये गेले. शेत त्यांचं माळ रानावर आहे आणि माळ रानावर फक्त एकच पीक घेण्याची सोय आहे. तर माळावर गेल्यानंतर अतिवृष्टी खूप झाली होती. अगोदर खूप पाऊस पडला, परत 4-5 दिवस सतत पाऊस पडतो आहे. त्या पावसामुळे इतकी अतिवृष्टी झाली की त्यांच्या शेतातील जे कणसं होते, मक्याचे कणसं, त्याला कोंब फुटले होते. कोंब फुटले होते की त्यांना असं वाटलं की हे शेतातले कणसंसुद्धा आपण काढू शकत नाही आणि त्याचा खर्चसुद्धा आपण भरू शकत नाही. त्यांनी सोसायटी, बँक वगैरे बऱ्याच ठिकाणचं कर्ज काढले. ते कर्ज भरण्याची सुद्धा त्यांना हिंमत होत नव्हती आणि त्यांना या त्रासातून मुक्त व्हावं असं वाटलं आणि त्यांनी स्वतः कोणाला न सांगता शेताच्या बांधावरच दोर टाकून आपलं जीवन संपवलं. आणि हे जीवन शेतकरी आत्महत्या आहे. ही शेतकरी आत्महत्या शासनानं रोखावी. शासनानं सांगितलं होतं की दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या पूर्ण खात्यावर आम्ही सर्व पैसे जमा करू, परंतु आमच्या कन्नड तालुक्यामध्ये अजून शासनाच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. तर मी शासनाला अशी विनंती करतो की याच्या पुढच्या जर आत्महत्या रोखायच्या असेल तर त्यांनी त्वरित शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकण्यास सुरुवात करावी. कारण ही जर आत्महत्या रोखली तर बाकीच्या आत्महत्या रोखल्या जाईल. आज ही आत्महत्या आमच्या पिशोरमधील शेतकरी आत्महत्या असून या शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळालाच पाहिजे. तो शेतकऱ्याच्या म्हणजे 13 दिवसाच्या आत सर्व मोबदला मिळाला पाहिजे अशी मी शासनाला विनंती करतो व तालुक्याच्या तहसीलदार साहेबांना त्वरित असे विनंती करतो की त्यांनी सदरील घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन त्या व्यक्तीच्या घरी भेट द्यावी व शासनात लवकरात लवकरच त्यांनी हे जे शासनाचे जे पैसे आहे, अनुदान जे आहे ते देण्याचा प्रयत्न करावा. मी अशी शासना माझ्या पूर्ण संपूर्ण गावातर्फे आणि सर्व पक्षाच्या वतीने त्यांना अशी विनंती करतो.
ओके.
आज पिशोर येथील कृष्णा रावजी दौंगे यांनी अतिवृष्टीमुळं झालेलं नुकसान त्यांना सहन झालं नाही. त्यांची जवळजवळ 2.5-3 एकर मका आहे आणि ती मका शेतामध्ये पडून आहे आणि पावसामुळं त्या मकेचे जे कणसं आहेत ते पूर्ण मोड आलेले आहेत, उगून आलेले आहेत, चौरं आलेले आहेत. त्याला चौरं म्हणतात आमच्या शेतकरी भाषेमध्ये. आणि ते काढायलासुद्धा आज परवडणार नाही आहे. कसं तरी ते शेताच्या बाहेर उचलून शेत रिकामं करायचं तर त्यासाठी सुद्धा काय करावं हे त्यांना सुचत नव्हतं. त्यांनी घरीसुद्धा या काही व्यथा 2-4 लोकांसमोर बोलून दाखवल्या, परंतु आपण त्यांना सांगितलं की शासन आपल्याला मदत करणार आहे, तुम्ही हिंमत सोडू नका. त्यांनी ऐकलं, परंतु ते शेतामध्ये निघून गेले आणि त्यांच्याकडून पुन्हा राहवलं गेलं नाही आणि ते नुकसान पाहून त्यांनी स्वतः आत्महत्या करून घेतली. आणि अशा पद्धतीने शासनाने, आपल्याला माहीत आहे की आपण टीव्हीवर बघतो, मोबाईलमध्ये बघतो किंवा पेपरला बघतो की शासन दिवाळीच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत करणार आहे, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारची मदत या कृष्णा दौंगे यांना त्यांना तर सोडाच, परंतु इतर ठिकाणीसुद्धा पूर्ण तालुक्यामध्ये सुद्धा कुठेही एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीचं नुकसान जे झालं आहे त्याचा मोबदला मिळालेला नाही आहे. आज वेळेवर जर त्यांना मोबदला मिळाला असता तर आज एक आत्महत्या झाली नसती आणि अजूनही अनेक आत्महत्या जर आजपर्यंत बऱ्याच दिवस नाही मोबदला मिळाला तरी आपण पाहतो की अनेक आत्महत्या वाढण्याची शक्यता आहे. ही फक्त सुरुवात झाली आहे. तरी शासनाने याकडे लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर संबंधित शेतकऱ्यांना ज्यांचं नुकसान झालेले आहे, त्यांचे पंचनामे झालेले आहेत, अशांना ताबडतोब मदत करावी, जेणेकरून आत्महत्या होणार नाही, या शेतकऱ्यांची मुलं बाळं पत्नी ह्या उन्हात पडणार नाही आणि त्यांना थोडासा दिलासा मिळेल असं आम्हाला सर्वांना वाटतंय. आणि या ठिकाणी पुन्हा आव्हान करतो की शासनाने लवकरात लवकर त्यांना मदत करावी, जेणेकरून अनेक कुटुंब उद्ध्वस्त होणार नाही, उद्ध्वस्त होण्यापासून वाचतील.
ठीक आहे.
तरी असो, शासनाने याकडे लक्ष द्यावं.
ठीक आहे, ओके सर.